पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात सध्या यात्रा जत्रांच्या उत्सवांच्या काळात बैलगाडा शर्यतीचा थरार रंगत असून या बैलगाडा शर्यतीच्या थरारात आपली बारी पहिल्या नंबरमध्ये बसल्यानंतर जेव्हा 80 वर्षाचे आजोबा बैलगाडा घाटात कोलांट उड्या घेत जोर बैठका काढतात, तेव्हा आजोबांचे शर्यतीप्रतीचं प्रेम पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. चांगदेव शेंगडे वयवर्ष 80 या आजोबांनी वाघोली येथील बैलगाडा शर्यतीच्या घाटात पहिल्या नंबरचा ट्रॅक्टरचं बक्षीस जिंकल्यानंतर बैलगाडा घाटात जेव्हा कोलांट उड्या घेत जोर बैठका काढल्या, तेव्हा बाबांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालाय.
चांगदेव ज्ञानदेव आमच्या वडिलांच्या पासून छंद लागला आमच्या भावाला. ते अजून वाढते रक्कम मोर चालू झाली. लहान मुलं काय, मोठाले काय, सगळ्या पब्लिकीला आवड वाटली, म्हणून हे प्रसिद्ध होत चालले. हे आपल्याजवळ मोबाईल येत नाही कायला उगाच. मला ह्या काय तुमचे प्रक्रिया मोरं वाढत चालली. दोन बैलांच्या पासून पहिली त्याच्यावर शर्यत मग आमच्या भावानी मोरं चालू झाली.